मोबाईल बदलला का?
आला घरी सरकीच भेंडी खाते.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
तुमचं गाव आणि नाव सांगा एकदा.
माझं नाव आहे अनंता बाबाराव लाड, राहणार माळसोन्ना, तालुका जिल्हा परभणी.
किती वर्षाचा आहे वळू?
हे याला झाले आता 16-17 महिने.
17 महिन्याचा एवढा जबरदस्त लाल कंधार वळू आहे.
हो.
बरं, आतापर्यंत याने किती वेळा बक्षीस जिंकलेलं आहे प्रदर्शनामध्ये?
शिर्डीला एकदा चॅम्पियन दिलं, असं एक दोन तीन ठिकाणी झालं. मिळाले, हो.
दोन तीन ठिकाणी मिळालेले आहे. आणि याचं वार्षिक उत्पन्न किती येतं तुम्हाला?
2 लाखाच्या जवळपास वर्षाच्या शेवटी होतं या.
वर्षाच्या शेवटी. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9764990449 मोबाईल नंबर आहे.
याला तयार करायसाठी खुराक काय काय देता तुम्ही?
हरभऱ्याची चुन्नी, सरकीची पेंड आणि एक भरडा फरडा असं भरडून आम्ही चारतो ते हिरवा काय वाळला काय चारा मिळून.
दिवसाचा किती किलो खुराक देता याला?
दिवसाचा एक 2-4 किलो, 5 किलोच्या जवळपास जातं या.
5 किलो जवळपास जातो.
हो. हो.
बरं, आता जर देवणी लाल कंधार जनावरे जर विकत घ्यायचे असतील तर तुमच्याकडे
हो, मिळू शकतात ना आपल्याकडे. कारवडी असे गोरे याच्या पुढचे, असे गोरे याच्या पुढची घरच्याच असे हो, मिळतात ना आपल्याकडे.
मिळतात? ही का तुमचीच आहे का?
हो, ही आपलीच आहे ना कारवड बी.
ही विक्रीसाठी आणली का प्रदर्शनासाठी आणली?
आल्यावर गिराईक देऊत बी ना आपण.
काय किंमत सांगितली हिची?
असं आहे. हिची किंमत सांगितली 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये किंमत.
हो हो, बघ.
ते बघू शकता तुम्ही.
मग
आता गाभण आहे काही?
नाही, गाभण नाही.
कारवडच आहे फक्त?
हा, कारवड आहे ही.
किती वर्षाची? 15 महिन्याची कारवड आहे, बघू शकता तुम्ही. नंबर 1 कारवड आहे, लाल कंधारमध्ये प्युअर. तर यांच्याकडे तुम्हाला लाल कंधार जनावरे विकत घ्यायचे असतील तर ते मिळू शकतात. गाव आहे माळसोना, तालुका जिल्हा परभणी.